लेट वर्किंगमुळे दोन दोन वाजेपर्यंत काम करतात, झोप नाही होत, घरी टाईम देता येत नाही, वरतून कामाचा लोड असतो, ती वेगळी गोष्ट.
लेझिनेस is not good ना ऑलवेज, राईट?
की जे खास असतो व्यक्ती बॉसच्या, त्यांनाच भेटतो अप्रेझल प्रॉपर.
ट्रॅव्हलिंगचा इश्यू होता, ट्रेनने येण्याचं तकलीफ, चढ उतरायचं.
ते मंडे म्हटलं का वैताग, आणि जसं फ्लो चेंज होतो, दिवस बदलतो, तसं म्हणजे जसं जसं फ्रायडे वगैरे येतो जवळ तसं आनंद होतो, का तर विकेंड येतं.
यहाँ लगाने के भी धंधा नहीं है तो वो मजबूरी बहुत है, बहुत परेशानी है.
हाय, नमस्कार. आज मंडे आहे. मला माहिती आहे की अ, लोकांना कामाला जायची घाई असेल, पण आम्ही हा विषय घेतलेला हातात आहे, तो म्हणजे क्विक अँड क्विट. म्हणजे काय की कामावरती वाढलेला ताण आहे की लोकांना कामाचा आनंद वाटतो म्हणून लोक कामासाठी निघतात. काय वाटतं लोकांना? आपण जाऊया, म्हणजे अगदी ठेल्यापासून तर नोकरदार वर्गाला आपण हे प्रश्न विचारूयात, त्यांना त्यांच्या कामाचा कंटाळा येतो की त्यांना ते काम करण्यात मजा येते. So let's go. आप काम पे जाते हो?
हाँ.
तो आपको आपका काम करने में मज़ा आता है कि बहुत कंटाळा आता है कभी कभी?
नहीं, कंटाला भी आता है, मज़ा भी आता है.
आपको क्या लगता है, लॉकडाउन के बाद पूरी कंडीशन बदल गई है, पहले जैसे लोग काम नहीं कर रहे, राइट?
नहीं है, वैसे ही चल रहा है सब, लस्टम पस्टम आगे आगे पीछे.
तुम्हाला तुमचं काम आवडतं?
क्या आता है, दोन तीन महीने से धंधा है, उसके बाद कुछ नहीं, धंधा गया, फिर ख़त्म हो गया. यहाँ के लगाने के भी धंधा नहीं है तो वो मजबूरी बहुत है, बहुत परेशानी है. बहुत परेशानी से अपना दो महीने तीन महीने चल जाता है. खर्चा कैसा कैसा करके चल रहा है.
सर, आता काय की लॉकडाऊन नंतर एक परिस्थिती बदलली आहे. म आज मंडे आहे, लोकांना सुट्टीनंतर एकदमच कामाला जायला लागतं, तर लोकांना ते जे काम करतात त्यात त्यांना आनंद मिळतो की तुम्ही तुमचंही सांगाल की तुम्हाला मजा येते की कंटाळा येतो?
मी रिटायर्ड आहे, मी एक्स्ट्रा काम करतो त्याच्यानंतर.
पण एकंदरीत आजच्या ज्या
मला वाटतं आग- आनंद वाटतं, पण काम केलं पाहिजे शेवटपर्यंत.
पण एकंदरीत आजची पिढी बघता तुम्ही काय सजेशन द्याल?
नाही, केलं पाहिजे, सगळ्यांना काम केलं पाहिजे. म्हणजे काय, काम म्हणजे काय, मी तुम्ही जे एंगेज झाला ना तर तुम्हाला म्हणजे हेल्थ पण चांगले असतं त्याचं, त्यामुळे तुम्हाला सांगतो मी तसं.
काम करत राहायला पाहिजे.
हां, हो, पाहिजे, काम पाहिजे, काम पाहिजे.
हा, तुम्ही काहीतरी सांगत होतात.
अरे, अभी क्या है, लॉकडाउन के बाद से तो एकदम मजबूरी तो है ही है. टाइम पे ड्यूटी करेगा तो लेना देना भी टाइम पे नहीं करते हैं. हाँ, सिक्योरिटी का ड्यूटी करेंगे तो भी टाइम पे नहीं देना लेना है. हाँ, अब महंगाई तो है ही, देख ही रहे महंगाई ये क्या है, कहाँ से कहाँ हो गई महंगाई, चार गुना महंगाई बढ़ गई है, चार.
तो आप जो काम कर रहे हो वो आपको पसंद नहीं?
नहीं है भाई, क्या करेगा, अभी करना ही पड़ेगा ना, करना ही पड़ेगा. पसंद हो या ना, घर खर्चा से निकालना ही पड़ेगा, कैसा भी कैसे घर खर्चा तो निकाले निकालना ही चाहिए.
लॉकडाऊन नंतर काय वाटतं तुला की लोकांना आता काम करण्यात मजा येते की त्यांना कंटाळा यायला लागला?
कंटाळा, कंटाळा.
कंटाळा का? याला याला कारणीभूत कोण आहे?
कारण वर्क फ्रॉम होमचं जे कल्चर आहे ते आता पूर्ण लोकांना एकदम काय बोलतो, कम्फर्टेबल केलं आहे. ऑफिस ऑफिसला बोलवलं तर नाही येत आता. आता वर्क फ्रॉम होम पाहिजे. डिसएडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेज पण आहे मॅनेजमेंटसाठी, कारण कोण त्यांना ट्रॅक नाही रख करत की कोण काय करतोय ते ते नाही माहीत पडत.
लॉकडाऊन नंतर परिस्थिती बदलली आहे. वर्क फ्रॉम होम हे एक नवीन कल्चर आलेलं आहे. त्यामुळे लोकांचा जो काम करण्याची पद्धत एकदम बदलल्यामुळे त्यांना काम करण्यात मजा येत असेल की कंटाळा?
कंटाळा. Because कसं आहे, सायमल्टेनियसली कॉर्पोरेटमध्ये बघितलं तर वर्क फ्रॉम होमचं ऑप्शन दिलं जातं, बट वर्क फ्रॉम होम देऊनसुद्धा लेट वर्किंग ठेवलं जातं. लेट वर्किंगमुळे एम्प्लॉईज जे असतात, एम्प्लॉईजचे जे रेग्युलर जे त्यांचं बॉडी मुवमेंट असतं त्याच्यावरती फरक पडतो आणि त्याच्यामुळे त्यांना जे काम करण्यामध्ये जी मजा असते ना ती ऊर्जा राहत नाही. लेट वर्किंगमुळे दोन दोन वाजेपर्यंत काम करतात, झोप नाही होत, घरी टाईम देता येत नाही, वरतून कामाचा लोड असतो ती वेगळी गोष्ट. सो जे डेली जो तुमचा रुटीन असतो ना तो पूर्ण चेंज होऊन जातो. सो ती मजा नाही राहत काम करण्याची. एक सर्टन टाईम पाहिजे काम काम करण्याचा, म्हणजे टाईम पिरियडपर्यंत काम केलं पाहिजे. आणि जर वर्कलोड असेल ना तर ऑफिसमध्ये ते डिस्कस करून स्प्लिट केलं पाहिजे, मला तरी ते वाटतं. असं
तुला हे वाटत नाही काही लोक याचा फायदा देखील उचलतात? कारण ट्रॅकिंग तर नाहीच आहे, एम्प्लॉईवरती ट्रॅक तर नाही नाही करत आहे.
फायदा नाही, ट्रॅक तर नाही आहे, बट ते ट्रॅक असलं पाहिजे, म्हणजे डिस्कशन झालं पाहिजे. मग वीकली तरी डिस्कशन झालं पाहिजे की हे हे काम आहे, एवढं एवढं आहे, तर त्याला ट्रॅकवर कसं आणलं पाहिजे, हे कंपनीचं काम आहे आणि ते स्टाफचं काम आहे. सो ते प्रत्येकाचं कसं झालं आहे की मंडेला सुरुवात करतात आणि विकेंड आलं का आनंद होतो. हे आत्ताच आहे, हे आत्ताची करंट सिच्युएशन आहे. म्हणजे मंडे म्हटलं का वैताग, आणि जसं फ्लो चेंज होतो, दिवस बदलतो, तसं म्हणजे जसं जसं फ्रायडे वगैरे येतो जवळ तसं आनंद होतो, का तर विकेंड येतं. ही आत्ताची सिच्युएशन. वर्कलोडमुळे खूप स्ट्रेसफुल वाटतं काम करणं आजकाल, असं एवढंच.
सर, लॉकडाऊन नंतर आपली परिस्थिती बदलली आहे काम करण्याची. तुम्हाला काय वाटतं, लोक कामावरती जाण्यासाठी कंटाळतात की त्यांना आनंद होतो?
नाही नाही जातात, जावंच तर लागणारच ना.
पण कसं वाटतं, म्हणजे कंटाळा येतो लोकांना की
नाही, कंटाळा येण्याचा प्रश्नच कुठे आहे, काम तर केलंच पाहिजे.
की बघायला गेलं तर सोमवार आहे हा पर्टिक्युलरली आळसचा दिवस आहे. रेस्ट ऑफ डेज तर होऊन जातो मॅनेज, असं काही हे नाही आहे. आणि वर्क फ्रॉम होम बघायला गेलं तर एकदम गरज असेल तर आयडली कंपनीने पण अलाव करायला पाहिजे त्यांना, माझं हे म्हणणं आहे. हां
त्याच त्याच सॅलरीमध्ये तुम्ही काम करता, एक कम्फर्ट झोनमध्ये येता, ग्रोथ होणार कशी?
हां हो हां
तर ग्रोथ कंटाळा करून नाही होणार, काय वाटतं?
हो, ॲब्सोल्युटली करेक्ट. तुमचं म्हणणं पटतं मला की जोपर्यंत माणूस मेहनत नाही करत तोपर्यंत तर ग्रोथ भेटणार नाही आहे. पण कधी कधी असं होतं की एक झाडू मारणाराही मेहनत करतो आहे, एक कॉर्पोरेट एम्प्लॉई मेहनत करतात आहे, तुम्हीही मेहनत करतात आहे. पण कसं होतं की जे खास असतो व्यक्ती बॉसच्या, त्यांनाच भेटतो. हां, हां, त्यांनाच भेटतो ॲप्रेझल प्रॉपर, बाकी इतरांना तर भेटत नाही.
चमचे जे असतात. मग तुम्ही काम करा किंवा कंटाळा करा, बात तो वही है.
हां, तेच तेच तेच.
येतो कंटाळा कधी, मग काय रोज काढून काय करणार? कंबर.
पण हल आजकालची जी पिढी आहे ती कामाला जायला कंटाळते, तर काय वाटतं तुम्हाला की त्यांचा त्यांचे त्यांना ग्रोथ पण पाहिजे?
काम केलं, काम केल्याशिवाय पर्याय नाही ना, काम केलंच पाहिजे.
तुम्ही किती तास काम करता?
मी सकाळी तीन वाजता काढतो, बारा वाजेपर्यंत.
दुपारी बारा वाजे?
हां.
बिलकुल कंटाळा नाही करत?
नाही नाही नाही.
रोजचा दिवस तुमच्यासाठी फ्रेश असतो.
फ्रेश असतो. आम्ही उठतोच दोन वाजता. टायमिंग आमचं तीनचा गाडी करा, तीन वाजता काढतो.
म्हणजे तुमचं पण तेच आहे की करणार तर खाणार.
हां, करणार तर खाणार.
माणसांना येणारा कंटाळा हा त्यांच्या जॉबसाठी काय आहे, म्हणजे एकंदरीत काय त्यांना फायदा होईल की नुकसान होईल? कंटाळ्याचा फायदा होईल की नुकसान होईल प्रोफेशन?
कंटाळ्याचं नुकसानदायकच आहे ना, कारण की तुम्ही ॲक्टिव्ह राहणार नाहीत. मग तुम्ही काम करताना तुमचं परत तुम्हाला जी सवय लागली आहे घरून काम करायची, किंवा मग डिले होणार त्या कामामध्ये. सो बट ऑब्वियस तुमचं आउटपुट कमी होणार त्यामुळे. So it will not give you तुमची एफिशियन्सी आहे, त्या एफिशियन्सीला तुम्ही काम नाही करणार आणि त्यामुळे बाय डिफॉल्ट मग तुमच्या कंपनीला पण त्याचं नुकसान बा होणारच आहे इनडायरेक्टली. सो मग तुमचा प्रोग्रेस होणार नाही. It is not good for us us company, everything.
दोघांसाठी पण कंटाळा येणे हे कधी पण नुकसानदायकच आहे, स्वतःसाठी पण आणि कंपनीसाठी पण. जेव्हा आपण स्वतःसाठी काम करणार त्याच वेळेला आपण पुढे काहीतरी पुढे जाऊ शकणार आणि त्याच्या कंटाळा येऊन काहीच फायदा नाही आहे. आणि परिस्थिती बदलली आहे, पण शेवटी काम तर तेच राहिलं आहे. त्याच्यामुळे पहिला तर करायचोच. आता फक्त आपल्याला काही कम्फर्ट मिळाल्यामुळे आपण विचार करतो की नाही, आपल्याला ते करू शकत नाही, पण त्या कम्फर्ट झोनच्या बाहेर येऊन काम करावं तर लागणार ना. शेवटी आपल्यालाही पुढे जायचंच आहे. असं काही नाही, कंपनी टू कंपनी व्हॅरी करतं. काही कंपन्यांमध्ये घरी बसून पण काम करू शकतो, मग त्यांच्यासाठी घरी बसून काम करून देणं ते त्यांचं त्यांचंच काम झाल्याशी मतलब आहे. त्यांचं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याच्यामध्ये होणारे जे खर्च आहे ते कमी होतात. त्याच्यामुळे घरी बसून पण मी काम करत असेल, माझी इफिशियन्सी पूर्ण देत असेल तर काहीच फरक पडत नाही. हां, काही काही गोष्टीचा गैरफायदा पण उचलला जातो, घरी बसून काम करत नाही, काही दुसरी काही कामं करतात. तर त्या दृष्टीने कंपनीने कुठेतरी बॅलन्स करणं गरजेचं आहे. पण ज्या कंपन्या अशा आहे की ज्यांना मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्यांना ऑफिसमध्ये यावंच लागणार आहे किंवा जावंच लागणार आहे, तर त्यांच्यासाठी तर ऑफिसला जावंच लागणार आहे, तर तो ऑप्शनच नाही आहे. आता आमच्यासारख्यांना बाहेर पडावंच लागणार आहे, आम्हाला बाहेर पडावंच लागणार आहे, घरी बसून काहीच होणार नाही आहे. पण ज्यांना ऑप्शन आहे त्यांनी ऑप्शन घेतलेले चांगले आहे कधी पण.
तुम्हाला दोघांना हे म्हणायचं आहे की कंटाळा तुमचा जॉबही जाऊ शकतो.
बरोबर आहे, बरोबर आहे. कंटाळा नाही ना
जॉब वेगळा आणि आपलं फॅमिली लाईफ वेगळं आहे, त्याच्यामुळे कसं आहे दोघी ठिकाणी बॅलन्स करता आलं पाहिजे आपल्याला. कंटाळा करून काहीच फायदा नाही.
मग कंटाळामुळे जॉब जा जाऊ शकतो.
जाऊ शकतो, बट ऑब्वियस आहे ना, तुमची एफिशियन्सी कमी झालं, कंपनी तुम्हाला तुमचा विचार करते तुम्ही कशा पद्धतीने काम करताय, आणि जर तुमचा आउटपुट नाही मिळत तर but obvious it will affect.
Laziness is not good ना ऑलवेज, राईट?
बेसिकली सगळ्यांना कंटाळा येतो ट्रॅव्हलिंगचा, कारण एवढी गर्दी येते असते ना, त्यामुळे कोणी ट्रॅव्हलिंगला रेडी होत नाही. ओके, वर्क फ्रॉम होमची सवय लागली, सोशल मीडिया, अर्धा ते नेटवरतीच काम करायचं घरात बसून बसून, मग ते सगळ्यांना सवय लागली. कोण असं यूज टू झालं वर्क टू होम, ते कोण बाहेर यायला मागत नाही. आता आहे प्रॉब्लेम आहे, पण जे पहिल्यापासून फील्डवरती आहे, जसं आम्ही पहिल्यापासून बाहेर जात, तर आम्हाला काही वाटत नाही, आम्हाला काही त्रास नाही या गोष्टीचा, कारण मेंटली आम्ही प्रिपेअर्ड आहोत. पण बाकीचे कोण प्रिपेअर्ड नाही आहे या गोष्टी. म्हणजे ज्यांना आहे ते आहेत, म्हणजे आमच्या ह्याच्यात I T B टीवाले आहेत ना, लिटरली ते लोक ऑफिसमध्ये यायला वैतागतात. हां, तर त्यांचा हो आहे ते.
आता लोक जॉब का सोडतात?
कारण की त्यांना काय असतं की अ, ज्या ठिकाणी सपोज एखाद्या ठिकाणी ते काम करतात, तिथे त्यांना पेमेंट जो असतो, पेमेंट वाढण्यासाठी आणि एक वर्क फ्रॉम होम जर भेटत असेल त्यांना, तर ते एक अ, सुस्त झालेले आहेत लोक. तर त्यामुळे ते काय करतात की स्विच करतात लगेच, असं आहे.
ओके. काय वाटतं म्हणजे का कंटाळा काय येतो लोकांना कामावरती? त्यांना वेगळं बर्डन नको आहे का?
ट्रॅव्हलिंगचा इश्यू होता, ट्रेनने येण्याचं तकलीफ, चढ उतरायचं, ठाण्यामध्ये गर्दी किती असते ट्रेनला, त्याचाच इश्यू असतं, बाकी काही इश्यू नाही आहे.
हां हो हो
जॉब तर सगळ्या सगळ्यांना जॉब असतं, जॉब तर करायला लागतं सगळ्यांना.
हो पण तुला वाटत नाही कंटाळा भारी पडू शकतो?
कंटाळा भारी पडू शकतो आपल्याला.
हां
कंटाळा आपण कसं एकदम फ्रीडम पाहिजे असतो आपल्याला सगळ्याला, एकदम फ्रेश आराम आराममध्ये काम पाहिजे असतो, घरी बसून काम पाहिजे असतं इंटरनेटवरती वगैरे, यायला त्याला तकलीफ होते म्हणून.
हां कंटाळामुळे काय काय होऊ शकतं, काय वाटतं?
कंटाळामुळे लोक अनफिट झालेत खूप, खूप आळसीपणा करतात, कामात हे नसतं, खानापिना फक्त खाऊन पिऊन घरी झोपा काढतात. मग त्यामुळे खूप त्यांना ते आजार खूप आधीच येतं.
आणि जॉबही जाऊ शकतो
हां, जॉबही जाऊ शकतं. जर तुम्ही कंटाळा कराल तर तुम्ही जॉबला जाणार नाही.
का? कोण ठेवेल तुम्हाला?
असं स- काही रिझनमुळे तुम्ही सुट्टी घ्याल वगैरे, तर मग त्यात पण तुमचं हे होतं, नुकसानच आहे.
नुकसानच आहे. अतिकंटाळा हा नुकसानदायकच आहे, त्यात तुम्हाला फायदे काहीच नाही. लेझिनेस सोडून काहीतरी वर्कआउट करावं, कामावरती जावं, कामाला द्यावा. जर तुम्ही असं नाही केलं तर नुकसान आहे असं लोकांचं मत आहे. वेगवेगळ्या लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आम्ही तुम्हाला दाखवल्या. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा Shreshth Maharashtra.
healthy खावा, हेल्दी राहा.
हेल्थी खावा, हेल्दी राहा. पाहत राहा Shreshth Maharashtra. कॅमेरामॅन विजय शॉसोबत अमोल तेली, ठाणे.